नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 10 सप्टेंबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ तर कोणत्या ठिकाणी वातावरण कोरडे राहणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, आपण बघतोय की नाशिक या ठिकाणापासून तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणी सकाळ सुमारास वातावरण पूर्णतः कोरडे राहणार आहे. तर आपल्याला आज सकाळ सुमारास सूर्यदर्शनसुद्धा या ठिकाणी होणार आहे. तसेच सेलवास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर हा भागसुद्धा, कोकण भागसुद्धा आपल्याला आज पूर्णतः सकाळ सुमारास कोरडा दिसणार आहे. आपला सूर्यदर्शन त्या ठिकाणी सकाळच्या सुमारास होणार आहे. कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, सातारा, वडोद या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी वातावरण थोडेसे हलकेसे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर बार्शी, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, पुणे, खेड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर भागात कडा, राळेगाव, शिरूर, अकोटी, घारगाव, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी या ठिकाणी सुद्धा वातावरण कोरडे राहील. तर काही प्रमाणात आपल्याला वारसुद्धा वाहताना दिसणार आहे. तसेच संगमनेर, श्रीरामपूर, गंगापूर, इगतपुरी, सिन्नर, कोपरगाव, वैजापूर, येवला, निफाड, नाशिक तसेच तेलवड, मनमाड, कन्नड, चाळीसगाव, वणी या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळ सुमारास पूर्णतः कोरडे राहील. वणी, सटाणा, मालेगाव, हरपळा, धुळे, बरोडा, अंमळनेर, साक्री, बापकेल या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः कोरडे राहील. तरच पाचोरा, एरंडल, जळगाव, भुसावळ, जामनेर, अजंठा, पाचोरा तसेच कन्नड, सिल्लोड तसेच मोहरा या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर मटोला, मलकापूर, बुलढाणा, चिखली, खामगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण कोरडे राहील. संभाजीनगर भागात सुद्धा गंगापूर, वैजापूर, अंबड, जालना, देऊळगाव राजा, पैठण तसेच परतूर, सायलू या ठिकाणीसुद्धा वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर वाशिम, हिंगोली, पुसद तसेच नांदेड या ठिकाणीसुद्धा वातावरण कोरडे राहील. तर काही ठिकाणी आपल्याला वारासुद्धा त्या ठिकाणी वाहता दिसणार आहे. चंद्रपूर, आदिलाबाद, नांदेड या ठिकाणी मात्र वातावरण थोडंसं ढगाळ राहील. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा त्या ठिकाणी पडू शकतो. रामगुंडम, वरंगल, सिद्दीपेठ, बिदर, लातूर या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता आहे. तर बीड, अकलूज, सोलापूर, कलबुर्गी या ठिकाणी आपल्याला वातावरण कोरडे राहील. तर काही प्रमाणात त्या ठिकाणी हवासुद्धा वाहू शकते. आपण 12 सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की मालेगाव, नाशिक, संभाजीनगर, लोणार, चिखली, सिल्लोड, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, चाळीसगाव, परोळा, धुळे, साक्री, जळगाव, बुऱ्हाणपूर या ठिकाणी वातावरण काही ठिकाणी कोरडे तर काही ठिकाणी हलकेसे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर अमरावती, नागपूर, बैतूल, खंडवा, अकोला, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, कापसी, नांदेड या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर काही ठिकाणी आपल्याला हवासुद्धा जोरदार वातावरण दिसणार आहे. तर संभाजीनगर भागातसुद्धा पैठण, जालना, देऊळगाव राजा, गंगापूर, भगूर, गोडेगाव या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहील. तर अहिल्यानगर, राळेगाव, खाडा या ठिकाणी वातावरण हलकेसे ढगाळ राहू शकते. तर काही ठिकाणी आपल्याला काही प्रमाणात हवासुद्धा वाहताना दिसू शकते. जामखेड तसेच कर्जत, करमाळा, कलाम या ठिकाणी हलकेसे ढगाळ वातावरण राहील. तर परांडा, बार्शी, उस्मानाबाद, कुर्डवाडी, वैराग, तुळजापूर, माहुल या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण ढगाळ राहू शकते. बारामती, इंदापूर, अकलूज, पंढरपूर, सांगोले या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर तासगाव, विटा, मयानी, वडूज, जत या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर हलकासा वारासुद्धा त्या ठिकाणी वाहण्याची शक्यता आहे. सातारा, कराड, कोल्हापूर या ठिकाणी वातावरण थोडेसे ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहू शकते. तर कोकण भाग, मुंबई, दापोली, रत्नागिरी, राजापूर, पणजी या ठिकाणी पूर्णतः वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. आपण 4च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये थोडासा बदल होऊ शकतो. तुम्ही बघू शकता की नागपूर जो विभागात आहे, खामगाव, चिखली, अकोला, अकोट, अचलापूर, अमरावती, आर्वी, खांडोली, नागपूर, वर्धा, यवतमाळ या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपात जर काही ठिकाणी जोरदार पाऊस होताना दिसणार आहे. तर लोणार, जालना, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, परभणी, नांदेड, परळी, अहमदापूर, उदगीर, लातूर, दिगलोर या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होताना होण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे मित्रांनो. चंद्रपूर, मोकाना तसेच गडचिरोली या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर परळी, लातूर, उदगीर या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपात जर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला 5च्या सुमारास होऊ शकतो. बीड, माजलगाव, जामखेड, काईज, करमाळा, बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर तसेच बारामती, दौंड या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे 5च्या सुमारास ढगाळ राहील. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. पावसाची सरी जत, लेंडी, अफलाजापूर, विजयपूर, सांगली तसेच निपाणी, कोल्हापूर, कराड, सातारा या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः ढगाळ राहू शकते. तर कोकण भागसुद्धा दापोली, रत्नागिरी, पणजी या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर काही ठिकाणी आपल्याला काही प्रमाणात वारासुद्धा वाहताना दिसणार आहे. तर मुंबई, पालघर, वाडा या ठिकाणी सुद्धा वातावरण थोडंसं ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहू शकते. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी 5च्या सुमारास वातावरण हे ढगाळ राहू शकते. तर मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परोळा, साक्री या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. खामगाव, अकोला या ठिकाणी मात्र पाऊस हा 5च्या सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. रात्री 10च्या सुमारास, 11 सुमारास जर बघितलं तर पूर्णतः वातावरण हे प्रत्येक ठिकाणी आपल्याला कोरडे दिसणार आहे. फक्त अहिल्यानगर भागामध्ये म्हणजे जामखेड, दौंड, करमाळा, बारामती, इंदापूर, बार्शी या ठिकाणी आपलं वातावरण ढगाळ असेल. तर काहीच परळी, माजलगाव, बीड, अहमदापूर, लातूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. तर तुळजापूर, उदगीर, दिगलोर या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर पंढरपूर, सोलापूर, लेंडीज, अफलाजापूर, विजयपूर, जत या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. तर सातारा, वडूज, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी वातावरण ढगाळ असेल. रत्नागिरी, पणजी, दापोली या ठिकाणी वातावरण ढगाळ असेल. तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण हे कोरडेसुद्धा राहू शकते. तर काही ठिकाणी आपल्याला वारासुद्धा त्या ठिकाणी वाहताना दिसणार आहे मित्रांनो. नाशिक भागामध्ये रात्री सुमारास वातावरण इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी ढगाळ असेल. तर नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परोळा, साक्री, जळगाव, शिरपूर, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी मात्र वातावरण कोरडे राहील. तर मित्रांनो, ही झाली रात्रीच्या उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.